नमस्कार. अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त आणि दुकानदार व केरोसीन परवाना महासंघाच्या वतीने नांदेड तहसीलदार संजय वारकड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. कार्याध्यक्ष अमुब खान, बुलान खान, अध्यक्ष रमेशराव गांजापूरकर, जिल्हा महासचिव सत्तार शेख, जिल्हा संघटक प्रभाकरराव आरेवार, महानगर अध्यक्ष साहेबराव चंदेल, जिल्हा संघटक जमील मोमीन, जिल्हा सचिव पडोन ढोले, सीना रोगीन शेख, गौस आनंदराव सूर्यवंशी शेख, इरफान, सर्व नांदेड स्वस्त धान्य दुकानदार व मित्र परिवाराची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.